नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहत आहात सेवन Star News. आमदार अनिलराव बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त विटा येथे भरवण्यात आलेल्या बळीराजा कृषी प्रदर्शनास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
कार्यसम्राट आमदार आणि पाणीदार आमदार म्हणून महाराष्ट्रभर ज्यांची चर्चा आहे ते आमदार अनिलरावजी बाबर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी बळीराजा कृषी प्रदर्शन व पशुपक्षी प्रदर्शनाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. हे नियोजन करत असताना आम्हाला एक सामाजिक उपक्रम राबवण्याच्या उद्देशातून आम्ही गेले तीन दिवस झाले रक्तदान शिबिराचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. कालपर्यंत आम्ही साडेपाचशे रक्त बाटल्यांचं आम्ही काल संकलन आमचं झालेलं आहे. उत्स्फूर्तपणानं लोक येऊन आम्हाला रक्तदानासाठी मदत करत आहेत आणि या ठिकाणी M S I bank Miraj आणि वसंतदादा ब्लड बँक सांगली या दोन्ही ब्लड बँकेचं आम्हाला चांगलं सहकार्य मिळालेलं आहे. आम्ही संयोजक या नात्यानं एक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून लोकांना आम्ही एक अपघातातून त्यांचं संरक्षण होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही संयोजकांच्या वतीनं एक हेल्मेट आम्ही सगळ्यांना जे रक्तदान करणार आहेत त्या रक्तदात्याला आम्ही एक हेल्मेट आम्ही त्यांना भेट म्हणून देणार आहे.
कृषी प्रदर्शनात वेगवेगळ्या वस्तू, स्टॉल, शेतीविषयक अवजारे आदींसह अन्य गोष्टी पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली आहे. या प्रदर्शनाचे खास आकर्षण ठरले ते दोन फुटाची गाय, सतरा लिटर दूध देणारी म्हैस व चाळीस किलोचा बोकड. यासह या प्रदर्शनात रक्तदान व आरोग्यविषयीचे वेगवेगळे उपक्रमही राबवण्यात आले.
रक्तदान केल्यामुळे इथं अनेक जणांना फायदा पण झालेला आहे. तसेच नवीन प्रकारचे इथं यंत्रणे तंत्र दाखवले आहेत, त्यामुळे शेतीमध्ये खूप उपयोग होईल. फळांना कशात काय म्हणजे कशातनं काय पौष्टिक आपल्याला भेटेल त्याबद्दल पण इथं सांगितलेले आहे.
अगदी अगदी मस्त आहे कृषी प्रदर्शन. शेतकऱ्यांनी इतक्या कष्टाने केलेलं आहे, त्यामुळं भारी वाटतं हे बघून. कृषी प्रदर्शन मस्त आहे अगदी. हो, सगळ्या मुली आले तिथं आणि आम्ही सगळी शेतकऱ्यांच्या मुली आहे, त्यामुळं भारी वाटतंय स्वतःचं जमिनीतून आलेलं हे बघून.
ही जी गाई आहे ही गावरान गाई आहे, प्रॉपर गावरान गाई. जसं तिचं नाक काळं आहे, भुवया काळ्या येतील, त्याच्यानंतर पायाची चारी खुरं जी आहेत ती काळी येतात, शेपटीचा गोंडा काळा येतो. ही जी आहे प्युअर गावरानमध्ये बुटकी राहिली गाई आहे. ही दोन फूट तीन इंच असून ही साधारण आत्ता सात महिन्याची गाभण आहे. हे कसं एखादा माणूस बुटकं राहतं, त्या टाईप हे जन्माला आलेलं बुटकस. ही ज्यावेळेस जन्माला आली त्यावेळेस ही साधारण तेरा ते चौदा इंचाची होती. आता ह्याच्यापेक्षा जास्त वाढण्याचे चान्सेस नाही तिचे, कारण आता ती अ, गाभण आहे.
खूप सुंदर वाटते बघायला असं, म्हणजे दुसऱ्या जनावरापेक्षा असं वेगळंच वाटते, दिसाय खूप सुंदर आहे.
गेल्या तीन दिवसापासून कृषी प्रदर्शनाचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. खूप चांगले स्टॉल इथं आलेले आहेत. प्रत्येक गावातली लोक त्याचा अ, लाभ घेत आहेत, त्यांना माहिती भेटते. आम्ही पण आमचा इथं स्टॉल लावलेला आहे हर्ष एंटरप्राइजेसचा. वॉटर प्युरिफायर आणि आटा चक्कीचे चांगले ब्रँडेड आम्ही डिस्काउंटमध्ये सेल करतोय. तसेच अजून जे स्टॉल धारक आहेत त्यांनी पण त्या पद्धतीनं चांगला प्रतिसाद भेटतोय.
बळीराजा कृषी प्रदर्शनासाठी इकडं भरपूर शेतकऱ्यांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आम्ही हिंदुस्तान सौर कंपनीचा सोलारचे अधिकृत वितरक आहोत. स्वाभिमानी बाजार. गेल्या तीन दिवसापासून चालू असलेल्या प्रदर्शनामध्ये लोकांचा सौर solar pump, net metering system आणि सौर वॉटर हीटर ह्याच्यासाठी खूप चांगल्या प पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे.
आज बऱ्याच वर्षापासून या प- खानापूर तालुका पाण्यापासून, खानापूर आटपाडी मतदारसंघ पाण्यापासून वंचित होता. ह्या भागामध्ये आता पाणी आले आणि पाणी आल्यानंतर शेती फुलली. शेतीचा पूरक व्यवसाय म्हणून आज पशुधन बघितलं जातं, तर या पशुधनामध्ये प्रत्येक शेतकऱ्यानं असा जातीवंत वळू आणि खिलार जनावर सांभाळली पाहिजेत, ह्यासाठी आपण हे प्रदर्शन भरवलेलं आहे आणि यासाठी मोठा प्रतिसाद मिळालेला आहे.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.